मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांशी संबंधित मुद्दा घेऊन आलो आहे, सरसकट शेतकरी मदत आणि एन डी आर एफ निकषांमधील वास्तव. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री आणि मंत्र्यांनी सांगितले की शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल. पण प्रश्न असा आहे की ही मदत खरोखर सरसकट मिळणार आहे का? चला पाहूया यामागचं वास्तविक चित्र. आता एन डी आर एफ म्हणजे काय थोडक्यात समजून घ्या. एन डी आर एफ म्हणजे नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फंड. ही केंद्र शासनाची आपत्ती निवारण निवारणासाठीची निधी योजना आहे. या निकषांनुसार शेतकऱ्यांचे नुकसान तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त असेल तरच शेतकरी मदतीसाठी पात्र ठरतात. केंद्राचे निकष आणि राज्याचे विधान काय आहे पहा. राज्य सरकारने नुकतेच सांगितले की आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत देऊ, परंतु एन डी आर एफच्या नियमामध्ये सरसकट मदत असा कुठलाही उल्लेख नाही. ही मदत केवळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाच दिली जाते. जर सरकारला सरसकट मदत द्यायची असेल तर निधी राज्य सरकारला स्वतःच्या तिजोरीतून उभारावा लागतो, परंतु सध्या राज्य सरकारने अशी कोणतीही तरतूद केलेली नाही. आता पंचनामे कसे होत आहे बघा. सध्याच्या घडीला स्थानिक स्तरावर तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यामार्फत पंचनामे सुरू आहेत, पण हे सर्व एन डी आर एफच्या निकषानुसारच केले जात आहेत. म्हणजेच जरी राज्य एकीकडे सरसकट मदतीचे आश्वासने देत असले तरी कामाची पद्धत मात्र केंद्राच्या नियमानुसारच चालू आहे. आता पुढचा मार्ग काय आहे? जर राज्य सरकारला खरोखरच शेतकऱ्यांना अतिरिक्त मदत द्यायची असेल तर त्याच्यासाठी स्वतःचा स्वतंत्र निर्णय घ्यावा लागेल. त्यासंबंधी प्रस्ताव केंद्राकडे पाठवावा लागेल आणि केंद्राने मंजुरी दिल्यास त्या निधीचा उपयोग होऊ शकेल, अन्यथा राज्यालाच आपला निधी वापरावा लागेल. तर मित्रांनो, सध्या परिस्थिती अशी आहे की सरसकट मदतीची घोषणा झाली असली तरी प्रत्यक्षात पंचनामे आणि निधी वितरण हे एन डी आर एफच्या नियमानुसारच सुरू आहे. राज्याने खरोखरच आधी आर्थिक तरतूद केल्याशिवाय सरसकट मदत देणे शक्य नाही. जर तुम्हालाही काही या विषयावर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.